जोरदार टाळ्या होऊ द्या.
तर कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या सांस्कृतिक महोत्सवात या महोत्सवाचे विभाग प्रमुख केंडे सर आणि आमच्या महाविद्यालयातील सब आता डेंटिंग पेंटिंग होऊन जॅकेटमध्ये असलेले आमच्या मॅडम, आमचे सर आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, बस एक कविता आपल्या आर्वीतलेच कवी आहे, दोन कडवे त्यांचे म्हणून टाकतो रमेश ठाकरेची. त्याच्या पहिले एक शेर की निगाहे निगाहों से मिलाकर तो देखो, निगाहे निगाहों से मिलाकर तो देखो, नए लोगों से रिश्ता बनाकर तो देखो, नए लोगों से रिश्ता बनाकर तो देखो, हसरतें दिल में दबाने से क्या होगा, हसरतें दिल में दबाने से क्या होगा, अपने होठ हिलाकर तो देखो, अपने होठ हिलाकर तो देखो. आणि या सांस्कृतिक महोत्सवात तुमच्यासाठी आपल्या विदर्भातले, आपल्या आर्वीतील कविवर्य रमेशजी ठाकरे यांच्या चार ओळी, जास्त नाही कारण पुढचा कार्यक्रम आहे. माया वराडामधी, माया वराडामधी हो, काया मातीत पिकते मोती न भाऊ, माया वराडामधी हो, काया मातीत पिकते मोती न भाऊ, माया वराडामधी हो. अहो ढेले भाऊ ढेले मातीचे ढेले, ढेले भाऊ ढेले मातीचे ढेले, आणि आजकालचे पोट्टे बापा इतर फिसके झाले माया वराडामधी हो, माया वराडामधी, माया वराडामधी हो, काया मातीत पिकते मोती न भाऊ, माया वराडामधी हो. अहो डोल भाऊ डोल खोबऱ्याचा डोल, डोल भाऊ डोल आणि खोबऱ्याचा डोल, आणि सुधारलेल्या मुली वाजवते सासवाचा ढोल, माया वराडा मधी हो, माया वराडामधी, माया वराडामधी हो, काया मातीत पिकते मोती न भाऊ, माया वराडामधी हो. अहो पाटाचं पाणी इथं जुई जुई वाहे, पाटाचं पाणी इथं जुई जुई वाहे. आणि तर आपल्या महाविद्यालय इंग्रजीचे प्राध्यापक डॉक्टर घुमडे सरांनी शंभर रुपयाची ओवाळणी दिली आहे. मी ती ओवाळणी सांस्कृतिक विभागाला अर्पण करतो आणि पुढचं कडवं म्हणतो. अहो चाली गेल्या रीती गेल्या, अहो चाली गेल्या रीती गेल्या, गेलं सगळं वाया, आणि हितभर पोरगी म्हणते मैंने प्यार किया माया वराडामधी हो, माया वराडामधी, माया वराडामधी हो, काया मातीत पिकते मोतीन भाऊ माया वराडामधी हो. अहो पाटाचं पाणी इथं जुई जुई वाहे, पाटाचं पाणी इथं जुई जुई वाहे, आणि ही वाई नेले चोरू चोरू पाय माया वराडामधी हो, माया वराडामधी, माया वराडामधी हो, काया मातीत पिकते मोतीन भाऊ माया वराडामधी हो, काया मातीत पिकते मोतीन भाऊ माया वराडामधी हो, काया मातीत पिकते मोतीन भाऊ माया वराडामधी हो. अहो आजकालच्या मुली माधुरीची डुप्लिकेट मारते, आपल्या कॉलेजच्या नाही हा. अहो आजकालच्या मुली माधुरीची डुप्लिकेट मारते आणि तिच्या मागे गावातले शाहरुख खान फिरते बाया वराडामधी हो, माया वराडामधी, माया वराडामधी हो, काया मातीत पिकते मोतीन भाऊ माया वराडामधी हो. धन्यवाद मित्रांनो, हा आनंद घ्यायचा आहे, पण आता पुढचं सेकंड सेम जे सुरू झालेलं आहे त्याचाही लक्षावर आपल्याला आपलं ध्येयावर लक्ष ठेवायचं आहे. बुझ गई तो क्या हुआ, शमा फिर भी जल सकती है. दोस्तों, कारण हे स्पर्धेचं युग आहे. बुझ गई तो क्या हुआ, शमा फिर भी जल सकती है, कश्ती तूफानों से टकरा कर गुजर सकती है. मायूस न होने देना यार अपने इरादे को, ये तकदीर तो पल भर में बदल सकती है, ये तकदीर तो पल भर में बदल सकती है. असाच उत्साह ठे उत्साह ठेवा. पुढल्या वर्षी ज्या मुलींचा इथे सत्कार झाला, बी एस सीच्या जी मेरिट आली, तसा पुढल्या वर्षी पुन्हा एका विद्यार्थिनीचा इथे सत्कार व्हावा ही अपेक्षा करतो आणि मी माझे दोन शब्द समाप्त करतो. घुमडे सरांनी हार टाकून माझा सत्कार केला त्याबद्दल सरांसाठी एका टाळ्या होऊ द्या. आणि सांस्कृतिक विभागाचे विभाग प्रमुख केंडे सर, ज्यांनी हा उत्स्फूर्त आठ दिवस हा कार्यक्रम तुम्हाला दिलाय, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा टाळ्या होऊ द्या. धन्यवाद.
धन्यवाद.